आज मी dryfruitsचे लाडू करणार आहे. त्याच्याकरता मी बदाम बारीक कट करून घेतले, काजू घेतले बारीक कट करून, पिस्ता घेतला, अक्रोड घेतला, मनुका घेतला, सीड्स घेतले, चारोळी आणि खसखस, थोडासा डिंक घेतला आणि अर्धा किलो मी खजूर घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही अंदाजे घेऊ शकता. कढई गरम झालेली आहे. आधी खसखस भाजून घेऊया. खसखस बघा छान लाल झालेली आहे. आता काढून घेते. तूप टाकून घेते. बदाम तळून घेऊया. बघा बदाम छान लाल झालेले आहे. आता काढून घेऊ. काजू पण तळून घेऊया. बघा काजू पण छान लाल झालेले आहे. आता काढून घेऊया. पिस्ता पण छान भाजून घेऊया. पिस्ता काढून घेऊया. अक्रोड पण तळून घेऊया. अक्रोड तळून झालेला आहे. आता काढून घेते. त्याच तुपात आता आपण मनुके पण तळून घेऊया. बघा मनुके छान फुललेले आहेत, ते पण काढून घेऊ. त्याच तुपात आपण सीड्स तळून घेऊया.
सीड्स पण तळून झालेला आहे, काढून घेऊ. चारोळी पण तळून घेऊया. चारोळी काढून घेऊया. आता आपण डिंक तळून घेऊया. थोडा थोडा टाकून डिंक तळून घेते. अशा प्रकारे मी सर्व डिंक तळून घेते. बघा, मी अर्धा किलो खजूर घेतलेला आहे, तो खजूर पण कढईत टाकून घेऊ. बघा, अर्धा किलो खजूर मी कढईत टाकलेला आहे. आता आपण याला छान तुपामध्ये जरा फिरवून घेऊया. बघा, मी थोडासा तूप टाकून खजूर छान 10 मिनिटं फिरवून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खजूर थंड होऊ देऊया. खजूर मी परातीत काढून घेते. बघा, मी सर्व साहित्य तुपामध्ये छान प्रकारे तळून घेतलेलं आहे. खजूरमध्ये मी सर्व ड्रायफ्रूट तळलेले टाकून घेते. डिंक पण टाकून घेऊया. खसखस भाजून घेतली होती ती पण टाकून देऊ. हाताने याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. बघा, मी खजूरमध्ये ड्रायफ्रूट टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण त्याचे लाडू बांधून घेऊया. बघा, अशा प्रकारे लाडू बांधून घेते.
बघा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही वजनी नाही घेतले तरी चालेल, तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हिवाळ्यात हे लाडू खूप पौष्टिक असतात. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.